श्री गावदेवी माता महिला बचत गटाच्या पुढाकारातून आडोशीमध्ये नेत्र तपासणी शिबीर. श्री गावदेवी माता महिला बचत गट आडोशी यांच्या पुढाकारातून तसेच doctor M N Rana, doctor M K Rana यांच्या सहकार्याने नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आडोशी ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष चंद्रकांत देशमुख, राजेंद्र देशमुख, अलका तोडणकर, बचत गटाच्या अध्यक्षा रुपाली देशमुख, ग्रामपंचायत सदस्या रोहिणी देशमुख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील ग्रामस्थांची नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.